आपण जी ही दृश्य पाहताय ती आहेत आंबेडकर नगरच्या पायवाटेची. ही पायवाट आंबेडकर नगरच्या मधूनच जाते. पायवाटेच्या एका बाजूला मुंबई सातारा द्रुतगती मार्ग आहे तर एका बाजूला PNG colony आहे. परिणामी या कॉलनीतील रहिवासी देखील याच पायवाटेचा वापर करतात. आपण जर व्यवस्थित पाहिलं तर या पायवाटेवर आपल्याला केवळ चिखल आणि खड्डेच दिसतील. याच चिखलातून आणि खड्ड्यांमधून लोक वाट काढताना दिसत आहेत. दुचाकी तर कशाबशा यातून मार्ग काढतायत. इतकी वाईट अवस्था या पायवाटेची झालेली आहे. या पायवाटेत एक नाला आहे ज्यावरून ही पायवाट जाते. नाल्याच्या दोन्ही बाजूला संरक्षक भिंती बांधलेल्या आहेत, ज्यापैकी एक कोसळलेली आहे. प्रौढांनाच या पायवाटेतून मार्ग काढताना कसरत करावी लागते आहे, तर लहान मुलांचा विचारच करू नका. हा परिसर मुंबई महानगरपालिकेच्या M पूर्व विभागांतर्गत येतो. यासंबंधी विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी लवकरच या पायवाटेचं आणि नाल्याच्या संरक्षक भिंतीचं काम करण्यात येणार आहे अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे ही पायवाट आणि नाल्याच्या संरक्षक भिंतीचं काम कधीपर्यंत पूर्ण होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम पाटील, lokmatmumbai, mankhurd.